प्रॉब्लेम माहीत आहे मला, काय प्रॉब्लेम आहे ते, हे सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू. फक्त एवढंच विनंती करतो, आपण माझ्या माझ्यासोबत राहा, मला सहकार्य करा, आपण मला सहकार्य करा आणि असंच आपण मला सहकार्य करत राहाल अशी मी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटी शेवटी मी एकच उत्तर देतो तुम्हाला, माझा माझा परिवार मला आहे, ऐका, माझा परिवार निश्चित मला आहे, पण माझ्या परिवारापेक्षा प्यारा परिवार माझा हा परिवार आहे. हे माझा परिवार आहे, लक्षात ठेवा. जीणं मरणं जगणं ह्या परिवारासाठी लक्षात ठेवा. या जनतेच्या एखादी डोळ्यामध्ये जर कोणाच्या जर अश्रू आले, त्या अश्रू पुसायचं काम मी करेन. प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर बनवण्याचं काम मी करेन. आणि एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला कधीही उतून मातून जाणार नाही, कधी तुमची मान जर नजरेनं झुकेल कशी असे शब्द कधी बोलणार नाही, तुमची मान कधी नजरेनं झुकल असं कधी वागणार नाही, लक्षात ठेवा. चुकून चुकून असं वागणार नाही. मी मी एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, हा विजय माझा नाही, हा जनतेचा विजय, तुमचा विजय आहे, लक्षात ठेवा. हा तुमचा विजय आहे, हा विजय तुम्हाला मी समर्पित करतो. ह्या तिन्ही तालुक्याला हा विजय माझा समर्पित करतो आणि यापुढचे जेही विजय आहेत ते सगळे तुम्हाला मी समर्पित करणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, मान शर्मीला झुकेल असं कृत्य कधी करणार नाही, असं कृत्य कधी वागणार नाही, हा तुम्हाला मी शब्द देतो.
एवढं बोलतो आणि खूप काय आता वेळ आहे, निवडणुका बऱ्याच बाकी आहेत, आता आणखी निवडणुका लढू, पण एवढंच तुमच्या समोर तुमच्या समोर तुमच्या समोर एवढंच मी एकच खासदारला वॉर्निंग देतो. एखाद्या माणसाला बोलून बघ, फक्त बोलून बघ, मग तुझ्यासाठी काहीही करायचं झालं काहीही करू. तुझं इतकी किती भेतो मला माहित आहे, घराच्या बाहेर निघत नाहीस तू. तुझी फक्त माणसं लावून देतो, तमाशा बघतो, तुझी ताकद आहे का? आणि तू मला बोलतो आतापर्यंत वाघ, आता नागासाची जरी कात निघती ना, नाग सळ सळ करतो, तशी आता कात निघाल्या वाघा माझी. आता पाच वर्ष तुझी माझी आहे, पाच वर्षे तुझं माझंच आहे. आणि तुला कुठंच तू जसं वागशील त्या पद्धतीने उत्तर तुला, हे लक्षात ठेव. यापुढे तुझं माझं शंभर टक्के पेटलेलं आहे, कुठं थांबायचं तर थांबू दे. तू माझा माझ्या लोकांचे तू धोतर फेडतो, चड्या फेडतो, धमक्या देतो, तू काय काय करतो रे बापू. आता इथून पुढे एवढंच आहे, राहायचं तर नीट राहा, तुला निवडून दिलेला आहे जनतेनं, सेवक बनून राहा, आणि नाही राहायचं गाठ माझी शेण. एवढंच बोलतो, एवढंच बोलतो आणि थांबतो. जे.